पश्चिम बंगालमध्ये सुरू असलेल्या महिला अत्याचार विरोधात भाजपा महिला आघाडीचं जोरदार निदर्शने. महिला मुख्यमंत्री असलेल्या पश्चिम बंगालमध्ये त्यांच्याच ज्येष्ठ नेत्याने शेकडो महिलांवर अत्याचार केले, तरीसुद्धा दोन महिन्यानंतरही त्याला अटक झाली नाही. त्याचा निषेध म्हणून आज भाजपा महिला आघाडी खामगावच्या वतीनं ममता बॅनर्जी यांच्या विरोधात तीव्र निदर्शन केले. यावेळी उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयासमोर महिला आघाडीने निदर्शने केली.
राहिले ते काही.
भरात पूर्ण राज्यात महिला मोर्चा, भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या वतीने आम्ही हा निषेधार्थ जो अ, आंदोलन आहे तो केला आहे. महिलांमध्ये जे आक्रोश आहे, जे पश्चिम बंगालमध्ये घटना घडत आहेत ते किती चुकीचे आहेत. आज तिथं मुख्यमंत्री म्हणून ममता बॅनर्जी, आपल्या ममता दिदी आहेत, पण त्यांच्या नाकाखाली हे सर्व होत आहेत, महिलांवर अत्याचार होत आहेत. ते स्वतः एक महिला असून आणि चुपचाप बसलेत. शंभरपेक्षा जास्त गुन्हे त्या शेखवर, ते शहाजहान शेखवर दाखल झालेले आहेत, पण काही कारवाई केली नाही. आता झाला आहे, पोलीसवाल्यांनी पकडलं आहे त्याला, पण किती दिवसानंतर, फिफ्टी फाय डेज लागले त्याला शोधायला. तर आज भारतीय जनता महिला मोर्चाकडून आम्ही हेच प्रश्न विचारत आहे की तुमचं सरकार होतं तरी महिलांवर एवढा अत्याचार होऊनही तो जो गुन्हेगार होतो त्याला शोधायला पंचावन्न दिवस का लागतात? हा आमचा आज प्रश्न आहे आणि हाच आमचा.